नमस्कार मंडळी, गणपतीचं नामस्मरण करून आज मी तुमच्यासमोर एक दुसरी कविता घेऊन आले, आर्थिकतेचा अग्निकुंड. तुम्हाला कदाचित वाटेल माझ्या या कवितेतून कुठेतरी नकारात्मकता जाणवते, पण काय होतं, कधी कधी आयुष्यात जी परिस्थिती आपण अनुभवतो ते शब्द कागदावरती अलगद उमटत जातात. आणि एक कवयित्री म्हणून कदाचित ही उपमा मी मला देऊ शकत नाहीये, पण ह्या चटक्यातून आपण कुठेतरी त्या शब्दांचे ठसे कागदावरती उमटवत असतो. आणि अशीच ही माझी एक कविता आहे, आर्थिकतेचा अग्निकुंड. माझ्या कवितेचं नाव आहे आर्थिकतेचा अग्निकुंड. संघर्ष हा किती जाहला आर्थिकतेच्या अग्निकुंडातला. संघर्ष हा किती जाहला आर्थिकतेच्या अग्निकुंडातला. गरजांनीही आहुती दिली, तृष्णा काही संपली नाही. गरजांनीही आहुती दिली, तृष्णा काही संपली नाही. कष्टांची पण पराकाष्ठा जाहली, कष्टांची पण पराकाष्ठा जाहली, पण किल्ली ही नशिबाची उलगडताना कधी दिसलीच नाही. पण किल्ली ही नशिबाची उलगडताना कधी दिसलीच नाही. थकलेल्या शरीरापेक्षा आज मनाचा थकवा अस्वस्थ करतो. थकलेल्या शरीरापेक्षा आज मनाचा थकवा अस्वस्थ करतो. पण आतुर करणारं यशाचं शिखर भंगणाऱ्या स्वप्नांना कधी दिसलंच नाही. पण आतुर करणारं यशाचं शिखर भंगणाऱ्या स्वप्नांना कधी दिसलंच नाही. पूर्वजन्मीचे हे भोग, पूर्वजन्मीचे हे भोग या जन्मी का सोसावे? पूर्वजन्मीचे हे भोग या जन्मी का सोसावे? विस्मरून गेलेल्या गतजन्माला या जन्माच्या वेदनेने का सहावे? शमेल का हे संघर्षाचे अग्निकुंड? शमेल का हे संघर्षाचे अग्निकुंड? का माझ्या देहाचा भस्म होऊन फुलेल का हा यशाचा निशिगंध? फुलेल का हा यशाचा निशिगंध? धन्यवाद.